नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe मा तुमनं सर्वांना स्वागत शे. आज आपले बनवणं शे मटका चिकन पुलाव. मटका चिकन पुलाव खावाले भारी लागस. तो मटकाना सेंट आपला चिकन पुलाव मा जास्त वे अजून भारी लागस. व्हिडिओ स्किप न करता तुमले व्हिडिओ पुरा दखना शे. चला मग, एक एक स्टेप फार महत्वानी रास. चला मग, तुमना टाइम जास्त वाया न घालता आपण आता आपला रेसिपीले सुरुवात करूत आपण आते. चला मग, आपण आते साहित्य दखूत, आपले काय काय साहित्य लागावशे ते दखूत आपण आते. चला मग, सुरुवात करूत आपण आते. आते मी आटे 250 ग्रॅम चिकन लेल शे. आटे मी 250 ग्रॅम बिर्याणी स्पेशल तांदूळ लेल शे. दोन मीडियम साईज कांदा, एक टमाटा, कोथिंबीर, लसूण, अद्रक, लाल मिर्च, दोन हिरव्या मिरच्या, तेजपत्ता, जिरे, हळद, लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चिकन बिर्याणी मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ, 3 चमचा दही. आपण आता खडा मसाला दखू, चक्रफूल, दालचिनी, इलायची, लौंग आणि मिरी. चला मग, आपण आता कांदा कापी लूत. कांदा आपले असा लांबा लांबा कापी लेना शेतस बटा. जास्त बारीक कांदा कापाना नाही, या पद्धतमा कांदा कापी लेना शेतस. इसले आपण आते मोक्या करी लूत. आते आपला कांदा मोक्या करायना का आपण अद्रक लेवाना, अद्रकले बी असं या पद्धतमा कट करी लेवाना. लसणनी एक पाकळी लेवानी, त्यांना तीन तीन भाग करी लेवाना. यांना बी असा तीन तीन भाग कट करायनात का कोथमीर लेवानी, कोथमीरले मधमा एक चीर मारानी ना असं कसं कसं कापी लेवाना. आपले कोथमीर दोन तीन सवा टाकायला लागावशे. टमाटा लेवाना, टमाटा बी मीडियम साईज कट कर लेवाना. जर टमाटा कट हुई गया आपला, आते गॅस चालू कराना. गॅसवर आपलं मटकं ठेवूत आपण. आते मटकं गरम हुई जायला शे. मटकं गरम होईना का तेल टाकी देवाना. तेल टाकायना का आपण याना मग आपला पुरा खडा मसाला टाकी देऊ. ते तेजपत्ता, एक लाल मिर्च, दोन हिरव्या मिरच्या, अशा दोन हिरव्या मिरच्या टाकायनात का येले चांगलं असं मिक्स करी लेवानं. हाई चांगलं मिक्स होईना का जिरं लेवाना, जिरं टाकाना. जिरं टाकायना का कांदा लेवाना, कांदा चांगला असा मिक्स करी लेवाना.
कांदा वैना का लसूण अद्रक आपण तुकडा तुकडा करीसन ठेल होतं ते पण यानामा टाकी देऊत आपण आते. आणि असं चांगलं मिक्स करी लेवानं. याले 70 एक टक्का होऊ देवाना. टमाटा मी टाकत आते. आते आपण यानामा चिकन लिहू, चिकन टाकी देऊत आपण यानामा. असं पुरं चिकन टाकी देणं शे आपले आणि येले असं खालून वरून बटन मिक्स करी देणं शे. येले असं चांगलं मिक्स करत राहावाना. आता हे मिक्स होईना का यानामा हळद टाकानी. हळद टाकानंतर तुमले चवले जसं मीठ लागे त्या पद्धतमा मीठ टाका. मीठ टाकाय ना का मीठ आहे त्याले चांगलं मिक्स करी द्या. मिक्स करा नंतर 2 मिनटं येले आपण आता झाकण झाकी देऊ देनावर. झाकण झाका का गॅस लो करी देऊ, थोडीशी कोथमीर टाकी देऊ, परत झाकण झाकी देऊ. 5 मिनिटापर्यंत आपण येले होऊ देऊ. आता येले चांगलं मिक्स करी लिहूत आपण. येले मिक्स कराय ना का आपण यानामा आते धना पावडर, लाल मिर्च पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर, बिर्याणी मसाला, चिकन बिर्याणी मसाला टाकी देवाना. चिकन बिर्याणी मसाला टाकाय ना का येले असं चांगला मिक्स करी लेवाना. असं या पद्धतमा पुरं येले मिक्स करी लेवाना. त्यानंतर यानामा मी 3 चमचा पोह्या खावाना दही लेल शे, दही टाकी देस आणि दहीले पण असं चांगलं मिक्स करी लेस. असंही आपलं मिक्स होईना का यानामा थोडासा निंबूना रस टाकी देवाना अर्धा चमचा. आता 7-8 मिनिटासाठी येले आपण आता झाकी देऊ. आता आपला 7-8 मिनिटं होई जाईल शेतस. यानामाच आपण 50% येले शिजाडी लेल शे आपण. आता येले असं चांगलं मिक्स करी लेवाना, दखी लेवाना लटकेल लुटकेल तर नाही शे ना. आता मी तांदूळ धुईलेल होता. आता यानामा तांदूळ टाकीसन तांदूळ येना बरोबर कलशी लू, जेणेकरून मसाला पुरा तांदूळले लागी जाई. असा चांगला मिक्स करी लेना शे. असा आपण पुरा येले कलशी लू तांदूळले. आणि मी साईडले पाणी ठेवले गरम कराले. तांदूळनापेक्षा 2 पट पाणी लेल शे मी.
आता आपला तांदूळ कलसाई गया. यानामा आपण आता गरम करेल पाणी टाकी देऊ. मी थोडंसं पाणी उरायल शे, जर नंतर आपले लागणं तर टाकाले लागी. याले असं मिक्स करी देना शे. वरून कोथिंबीर टाकी देऊ आपण. कोथिंबीर टाकीसन याले मी आते 10-12 मिनटं झाकेल होता. आता 10-12 मिनटं हुई जायलेत. एक साबा आपण चेक कर लिहू. आता चांगलं मिक्स करी लेवाना येले. परत नंतर परत मी थोडंसं पाणी होतं पडेल आपलं वाला ते टाकी दिरानू. आता याले झाकी दे, 7 ते 8 मिनिटामा आपली बिर्याणी तयार होई जाईल. आता आपली बिर्याणी तयार शे. आता मी या नावर झाकण झाकी देस आणि गॅस येतं बंद कर देस. 10-15 मिनटं येले आता असंच पडू देस. 10-15 मिनटं आपला हुई जायल शेतस. 10-15 मिनटानंतर तुम्ही देखू शकतास आपली बिर्याणी कशी बनेल. व्हिडिओ आवडना लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ देखासाठी आपला चॅनलला सबस्क्राईब कर ठेवा. चला.